धुळे शहरातील संपूर्ण ट्रॅव्हल्स संघटना मालक, चालक व ड्रायव्हर यांच्यातर्फे लक्झरी अपघातात मयत झालेल्या निहाल अहमद रफिक अहमद यांच्या परिवारास मदत म्हणून त्यांच्या कुटुंबास 85,000 रुपयाची रोख रक्कम देऊन सांत्वना करण्यात आली. त्यांच्या या कुटुंबियास धुळे शहरातील सर्व ट्रॅव्हल संघटना पदाधिकारी, मालक, चालक संघटनातर्फे यांच्यातर्फे लक्झरी अपघातात मयत झालेल्या चालक यांच्या परिवारास नेहमीच मदत करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून धुळे शहरातील राहणाऱ्या निहाल अहमद रफिक अहमद यांचा दिनांक 22 सप्टेंबर रोजी मनमाड चौफुली रात्री 11 वाजेच्या सुमारास सदर अपघात घडला व या अपघातात निहाल अहमद रफिक अहमद हे मयत पावले. त्यांच्या या परिवारास मदतीचा हात म्हणून आज दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास निहाल अहमद रफिक अहमद यांच्या परिवारास रोख रक्कम 85,000 रुपये देण्यात आले. यावेळी सुरेश पाटील, पद्मालय ट्रॅव्हल्सचे बापू भोसले, राजेश चितोडे, रुबाब शहा, सिद्धांत विस्कर, सह्याद्री ट्रॅव्हल्सचे विनोद चौधरी, बापू पाटील, अनुभाई शरीफदादा, सलीमभाई, योगेश पाटील, सोन्या लाटे, सागर पाटील आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. संपूर्ण ट्रॅव्हल्स चालक मालक यांच्या वतीने मदतीचा हात म्हणून धुळे शहरातील ट्रॅव्हल्स चालक यांना मदतीचा हात म्हणून रोख रकमेच्या स्वरूपात दिली जात असते. असे अनेक प्रकारचे सामाजिक कार्य सदर ट्रॅव्हल्स चालक मालक हे करीत असतात.
मालेगाव येथील ॲक्सिडेंटमध्ये आपले निहाल म्हणून ड्रायव्हर होते, ते एक्सपायर झाले. त्याच्यासाठी आम्ही 85,000 रुपयाची देणगी गोळा करून त्यांच्या घरी सुपूर्द करतोय.
मी स्वतः लक्झरी ड्रायव्हर आहे. माझे नाव आहे शेख मोबिन मामू. ही घटना आमच्या ड्रायव्हर न्यायाल बाई करून आहे, ते यांचे मृत्यू झालेला आहे, एक्सपायर झालेले आहे. ॲक्सिडेंटमध्ये दोन लक्झऱ्यांमध्ये मालेगावच्या पुढे त्यांचे एक्सपायर झालेलं आहे. दोन लक्झरी जळालेले होते, त्या लक्झरीमध्ये ते जागीच एक्सपायर झालेले आहे, जळून जळून खाक गेले होते. ते एकटे होते, त्यांच्या कमाई करणारा कोणीच नव्हता. त्यांना त्यांच्या म्हणजे मदतीकरता आम्ही सर्व लक्झरी ड्रायव्हर आणि ऑफिसवाले मिळून आम्ही हे वर्गणी करून ही जमा करून त्यांना आम्ही सढळ हाताने मदत करतोय. 85,000 रुपये रक्कम जमा झालेली आहे आमची. आमच्या हिशोबाने आम्ही ड्रायव्हर सर्व हातमजूर लोक आहे आणि आमचे ऑफिसवाले हे मिळून आम्ही ही रक्कम जमा करतोय.